लेडीजसाठी खास स्टायलिश आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या अस्सल चमड्याच्या चपल्या साई वैभवला नेहमी उपलब्ध असतात. त्याच त्या- त्याचमध्ये आपल्याकडे आणखी दोन तीन नवीन व्हेरायटीज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. तुम्ही पाहू शकता, ही आहे मसडीची वेणीवाली चप्पल. पूर्णपणे अशी प- चमडा शिलाई केलेली आहे. म्हणजे नजाकत तुम्ही बघू शकता, बारीक बारीक वेण्या, खूप खास अशी चमड्याने बनवलेली, उत्तम उत्तम केलेली कारागिराने बनवलेली चप्पल आहे. पूर्ण शिलाई केलेली असते पूर्णपणे. याला पूर्णपणे डिझाईन दिलेली असते चप्पलला. हे अस्सल मसड्यामध्ये बनवलेली ही छान टिकल्या लेदरमध्ये. अंगठ्याला सुद्धा आपण वेणी अंगठा केलेला असतो पूर्णपणे. त्याच प्रकारे आपल्याकडे मोजा शेपमध्ये पण आलेले आहेत नवीन डिझाईन. ब्रॉड पट्टा आहे, गोंडा आहे, अंगठा बघू शकता तुम्ही, पूर्ण शिलाई केलेली मोजा शेपमध्ये आहेत. त्या त्याच डार्क ब्राऊन कलरमध्ये आपल्या दो- दोन वेण्यामध्ये वायर शिलाई अशी खूप छान अशी डिझाईन दोन वेण्यामध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे दोन ते तीन कलर अवेलेबल असतात. तर नक्कीच त्या डिझाईन पाहण्यासाठी आपण साई वैभवला भेट द्या. तसंच आपल्याकडे डेली वापरण्यासाठी जीन्स वरती, ड्रेस वरती, कशावरती आपल्याकडे वापरण्यासाठी सॉफ्ट लेदरमध्ये बनवले, कारागिरांच्या हाताने घडवलेली बारीक बारीक वेण्या तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये अवेलेबल असते आणि खूप छान अशी चप्पल आहे ही. तसंच आपल्याकडे खूप सारे ह्याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत. तर अशाच भर- खूप साऱ्या व्हेरायटीसाठी आणि अगणित कलरसाठी आणि अस्सल कोल्हापुरीसाठी नक्की साई वैभवला भेट द्या.
बस बस.
धन्यवाद.